नमस्कार, Ishwari's blog and recipe या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, ऑल हे ऑप्शन येतं तिथे क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. इथे आपण एक वाटी पोहे घेतलेत. याचं प्रमाण तुम्ही थोडं कमीही करू शकता किंवा छोटी वाटीही घेऊ शकता. एक वाटी पोहे घेतलेले आहेत आपण इथे. इथे शिमला मिरची, कांदा, गाजर आपण किसून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि टोमॅटो आहे. तुम्हाला जर वाटत असेल हे जास्त जाडसर होत असेल आपल्या धिरड्यामध्ये तर आपण हे किसूनही घेऊ शकतो, टोमॅटो आणि कांदा आणि शिमला मिरची. आणि इथे हिरवी मिरची, ओवा किंवा मग तुम्ही जिराही ॲड करू शकता. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि अद्रकची पेस्ट केलेली आहे. इथे पोहे जे आपण एक वाटी घेतली आहे ते आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत. ते व्यवस्थित स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करून ते भिजत ठेवणार आहोत दहा ते पंधरा मिनटं. स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी आपण काढून आपण इथे यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण ते दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर आपण हे ज्या वाटीने एक वाटीने आपण जे पोहे घेतले त्याच वाटीने आपण अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि मिक्सरवर आपण इथे पोहे बारीक करून घेणार आहोत. पाणी ॲड करून आपण मिक्सरवर बारीक करायचे आहेत. हे जादा झाले आपण थोडंसंही ॲड करू शकतात. आता हे मिक्सरवर बारीक होणार नाही, दोन टप्प्यात मला करावं लागेल. होत असेल तर बघूया. मी दोन टप्प्यात ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची, जिरं, लसूण, अद्रक ही पेस्ट आपण जी तयार केलेली आहे तीही त्यामध्ये आपण ॲड करून पाणी टाकून आपण बारीक करून घेणार आहोत. मिक्सरवर जास्त असल्यामुळे फिरलं नाही जात, त्यामुळे थोडंसं बारीक काढले काढून घेतलं आणि त्यात पाणी ॲड करून आपण व्यवस्थित हे करणार आहोत. यामध्ये कांदा, गाजर, शिमला मिरची जे काही आपण बारीक केलेलं आहे ते घेणार आहोत सर्व. टोमॅटो, त्यावर आपण हिरवी मिरची आपण जेवढं तिखट हवे तेवढे ॲड करायची, कोथिंबीर आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत आपण इथं. तुम्हाला वाटत असेल तर चवीनुसार मीठ आणि सोडा तुम्हाला पाहिजे असेल तर थोडा तुम्ही ॲड करू शकता, नाही केलं तरी चालेल. आणि इथे आपण ज्वारीचं पीठ जे घेतले ते आपण मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आपण जास्तही पातळ आणि जास्तही घट्ट करणार नाही, म्हणजे जे आपले व्यवस्थित धिरडे बनवता येतील आपल्याला. जास्तही पातळ करायचं नाही आहे. पातळ केलं तर कडक होतील आपले, म्हणजे असे पण डोसा होईल त्याचा तयार. आपण इथे धिरडे बनवतोय आपण, तुम्हाला आवडेल तसं तुम्ही बनवू शकता. इथे झाकण ठेवले पाच मिनटं आपण वाफवण्यासाठी आणि हे आपण कडेने तेल सोडून तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे या धिरड्यांना.
आणि दोन्ही साईडने आपण हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडत असल्यास एक लाईक नक्की करा, कमेंट करून रेसिपी कशी वाटतीये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपण इथे दोन्ही साईडने आपण खूप सुंदर असे भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपले असे हे पोहे आणि ज्वारीच्या पिठाचे हेल्दी धिरडे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. मुलंही आवडीने खातील अशी रेसिपी आहे. आवडल्यास नक्की सांगा कमेंट करून कशी वाटली ती. भेटूया पुढील नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.